कोट्यावधी पुलाच्या कामाकरिता केवळ चार मजूर लावले आहेत हे काम होणार कसे असा संतप्त सवाल मनसे आमदार राजू पाटील यांनी अधिकाऱ्यांकडे उपस्थित केला आहे पत्रीपूल दिवा येथील पूल पालवा उड्डाणपूल आणि देसाई खाडी पूल ही सर्व कामे कंत्राटदारांच्या निष्काळजीपणामुळे रखडली आहेत आमदारांचा पाहून एम एस आर टीचे सहाय्यक संचालक मनोज जिंदाल यांनी कंत्राटदाराला दंड ठोठावण्याची सूचना करीत कारवाई करण्यात येईल असे सांगितले कल्याणशीर रस्त्यावर हो एकीकडे मेट्रोचे काम सुरू आहे तर दुसरीकडे पलावा पूल आणि देसाई पुलाचे काम सुरू आहे या दोन्ही पुलांची कामे दोन वर्षापासून सुरू आहेत ही कामे झाली तर वाहतूक कोंडीतून वाहन चालकांसह नागरिकांची सुटका होणार आहे मात्र दोन्ही पुलांचे काम संत गतीने सुरू आहे त्याचा फटका चाकरमान्यांना वाहन चालकांना आणि स्थानिक नागरिकांना बसत आहे या संदर्भात मनसे आमदार राजू पाटील यांनी वारंवार पाठपुरावा केला आहे मात्र प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप त्यांनी याआधीच केला होता आज आमदार पाटील यांनी एम एस आर डी सीचे सहाय्यक संचालक मनोज जिंदाल यांच्यासह दोन्ही देसाई पूल आणि पलावा पूलची पाहणी केली धक्कादायक म्हणजे देसाई पुलाच्या कामासाठी फक्त एका बाजूला चार आणि दुसऱ्या बाजूला चार कामगार काम करीत होते असा आरोप लावण्यात आला त्यानंतर मनसे आमदार राजू पाटील यांनी तीव्र संताप व्यक्त केला पथरी पूल दिवा पूल यांच्यासह दोन्ही पुलांच्या कामात हलगर्जीपणा केला जात आहे त्याचा फटका नागरिकांना बसत आहे जिंदाल यांनी देखील कामाविषयी नाराजी व्यक्त केली कंत्राटदारांच्या व्यक्तीला त्यांनी खडे बोल सुनावले आहेत कामात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा चालणार नाही कामात जो विलंब होत आहे त्यासाठी तुम्हाला आम्ही दंड ठोठावणार आहोत हे काम लवकरात लवकर मार्गी लागले पाहिजे नाहीतर मी पुढील कारवाई करणार असा सज्जड दमही भरला आहे यावेळी आमदार राजू पाटील यांनी पलावा उड्डाणपूल कामा आड येणाऱ्या बेकायदेशीर बांधकाम संदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा केली हे बेकायदा बांधकाम लवकरात लवकर काढण्यात येईल असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले आहे वर्षापासून या पुलाचं काम चालू आहे आणि हा मुद्दा पुन्हा मी आता दोन दिवसापूर्वी मान्य राजसाहेबांसोबत मान्य मुख्यमंत्री साहेबांसोबत मीटिंग झाली त्याच्यात उपस्थित केला होता तेव्हा तात्काळ मान्य मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेऊन काय अडचणी आहेत त्या विचारलेल्या तेव्हा हे पण होते आणि त्यांनी तेव्हा निदर्शनास आणून दिले की आम्हाला रेल्वेचा मेगा ब्लॉक मिळत नाहीये त्यांनी मान्य मुख्यमंत्री साहेबांनी तिथून एम साहेबांना फोनही केला त्यांना सांगितलं जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ते ते मेगा ब्लॉक देऊन टाका परंतु हा पोलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे आणि जनरल साहेबांना त्या दिवशी सांगितलं की इथे जाऊन तुम्ही आमदारांबरोबर पाणी करा तिथे त्या अनुषंगाने आज ही पाणी केलेली आहे दोन्ही जे ॲप्रोच आहेत देसाई साईडचं आणि प डोंबिवली साईडचं त्याची पाणी केली आम्ही त्या ठिकाणी काही लँड एक्लिबिशनचे काही इश्यू होते ते आम्ही डिस्कस केले त्यांच्याचा मार्ग काढला आणि या बाजूला येऊन काही टेक्निकल बा बाबी त्या समजून सांगितल्या सोबत त्यांचे इंजिनियर्स पण आहेत एकंदरीतच या पुलाच्या कामाला आता स्पीड येईल अशी आशा वाटते स्वतः याच्यावर लक्ष ठेवून येत राहणार आहेत जे गाववाल्याचा जो इथला मोबदला होता या पुलापुरता जवळजवळ एकोणीस कोटी रिलीज केलेले आहेत त्याचा काही लोकांनी मोबदला घेतलेलाही आहे त्यामुळे लँड एक्विजिशन हा या पुलापुरता जो विषय तो भाग राहिला नाही दुसरी गोष्ट पालावा पुलाचा जो दुसरा पूल आहे जुना रेल्वे पुलाच्या साईडचा ने तो अजून अपूर्ण आहे पण त्याच्या खालची अनधिकृत बांधकाम वगैरे काढली नाही तर हा लवकर पूर्ण होणार नाही हे त्यांच्या निदर्शन आणून दिलेलं आहे आणि लवकरच त्याच्यावर कारवाई केली जाईल असं आश्वासन केलं बिरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज